आज स्लॅबसाठी प्लेटी लावून होतील का, चला पाहूया. तर मित्रांनो, आज माझ्या व्लॉगचा एकसष्टावा दिवस. काम खूप करायचं म्हणून आधी नाश्ता करून घेऊया. काम एवढं होतं मला शूट करायला भेटलंच नाही, कारण मी गेलो होतो Sangameshwarला आणि खूप कामं सुद्धा होती. घरात आल्यानंतर भावाचा आला व्हिडिओ कॉल. भावाची स्माइल कशी वाटते.
तर मित्रांनो, आता मला जरा साफसफाई करायची आहे. कामगार तर गेलेत. पूर्ण घर झाल्यानंतर इको कसा मारतो तसंच वरती फक्त प्लेटी लावल्या नाहीत तरी पण इको बघा येतोय. आता उद्याच्या दिवसात काय करतायत ते मला बघायचंय. आजच्या दिवसात एवढं काम झालंय. काल हे पूर्ण सगळं झालं होतं, फक्त हॉल राहिला होता प्लेटी लावायचा, कारण प्लेटी आणलेल्या नव्हत्या आणि आमच्या रस्त्याचं काम चालू आहे. सो आज कशा तरी प्लेटी आणलं नाही आणि हॉल पूर्ण झाला फायनली. तर आता वरचं काम उरलंय, सळ्यांचं काम उरलंय. तर आता वरती सळ्या टाकतील, बीम वगैरे करायचे आहेत प्रॉपर. आता काम करूया. तर आता हे अंगण पूर्ण झाडून काढतो, एकदम क्लीन वाटायला पाहिजे, कारण किल्ला वगैरे असला तर इथे दोन पोरं आहेत, त्यांच्या पायात वगैरे घुसला तर मोठा प्रॉब्लेम होईल. सो करूया.
तर मित्रांनो, मी सुरुवात केली झाडू मारायची आणि आज दिवसभरात काय जेवलो पण नव्हतो, जाम भूक लागली पण होती.
फायनली माझा पूर्ण कचरा मारून झालाय. तर आता जातोय मी खेळायला. तुम्हाला एकदम वरून व्ह्यू दाखवतो कसं दिसतंय. इथून बाबा चढायला लागतं, कारण जिना पूर्ण झाला नाही आहे. आणि हा बघा माझा स्लॅबवरचं प्लेट. स्लॅब टाकायची कसं दिसेल कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आता तुम्हाला आयडिया आली असेल की हा फोर्स कसा झालाय. मजबूत झाला एकदम मित्रांनो, एकदम मजबूत. स्लॅब आरामात झेपवेल. तर आता हे बीम वगैरे टाकलेले आहेत. बीमचं काम अजून पूर्ण झालेलं नाही आहे. इकडचे बीम कंप्लीट झालेत. तिथे एक टाकलेलं आहे बीम, तिथे टाकायचं आहे, तिथे एक बीम टाकायचा आहे, तिथे एक, दोन, तो एक तीन आणि हा एक चार आणि तो एक पाच. पाच बीम टाकायचे बाकी आहेत. आणि नंतरला मग पूर्ण सळ्या येतील अशा. कन्सील सुद्धा करायची आहे. तर मामा कदाचित मंगळवारी येईल कन्सील करायला. तो नेहमीचे ब्लॉग बघा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.